या, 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 या. ऐ, पाहुणे आले रे, चहा ठेवा. बसा, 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 पाहुणे बसा.
चाल रे, बस, सोफा सेटवर बस.
कसा काय झाला प्रवास? काय अडचण? काय त्रास?
नाही, नाही, यादमुळीचा त्रास आहे, बाकी काही त्रास नाही.
अहो, ते त्रास नाही विचारायले, रस्त्यानं काही त्रास झाला का ते विचारायले. तुम्ही तुमचंच नका मंदा मंदात लावू जाऊ बरं. यादमुळीचा त्रास हेन, शुगर हेन, बीपी हेन.
हा, असं, असं. नाही, रस्त्यानं काही त्रास नाही झाला. गड्ड्यात एक दोनदा आदळली गाडी, जराशी कंबर कुचली, बाकी काही त्रास नाही झाला.
बरं, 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 बरं. हे कोण?
हा, हे माझ्या समोर बसलेले नवरदेव, मी त्याचा नवरदेवाचा मित्र आणि हे नवरदेवाचे आजोबा. हा.
गण्या, नवरी आल्या आल्या नवरीचे पाय पाहायचे बरं. हा, आधी नवरीचे पाय पाहायचे.
मी पाहतो काय पाहायचे ते, तुम्ही बडबड करू नका बापू. पाय पाहतो, हात पाहतो, सगळं पाहतो, तुम्ही बडबड नका करू.
बरं, बरं. बोलवू का नवरीला, बोलवू का?
हो, बोलवा, बोलवा.
चाल बाई, चाल ये बरं. विचारा, काही प्रश्न विचारायचे असतील ते विचारा.
हा, बाई, तुझं नाव काय मा?
माझं नाव रवीना आहे, रवीना.
ए गण्या, तिचे पाय पाय नवरीचे.
तुमचे पाय दाखवा बरं, पाय.
हा, पहा. का लात घालून दाखवू एखादी?
बापरे, नवरी जरा खतरनाक दिसायली.
अहो काय पाहुणे, लोक चंद्रावर चालले आणि तुम्ही पायावरच अटकून राहिले. हे कोणता काळ आहे? पाय पहान, हात पहान, कायनू पहान, बायनू पहान.
या म्हाताऱ्याला काही काम नाही, पाय पहान, हात पहान करत राहते. पण बसायचं नाही, नवरी चांगली असली बस झालं.
बाई, तुला काय काय येते मा? स्वयंपाक गिपाक येते का?
सगळे येते. वरण येते, भात येते, भेंडीची भाजी येते, गोबीची भाजी येते, टमाट्याची भाजी येते, मटण करता येते, मच्छी करता येते, खेकडे करता येतात.
अरे, अरे, खेकडे नको माय, सगळ्याले आमच्या घरी कोणाले जमत नाही, सगळे माळकरी माणसं हेत.
हा, जाऊ द्यायचं का विचारायचं अजून काही?
नाही, जाऊ द्या, जाऊ द्या, नवरीला जाऊ द्या आता.
नवरदेवाचं शिक्षण किती झालं? नवरदेव MSc आहे, MSc. हा, MSc झालं माझं. कंपनीत जॉब करतो मी. वा, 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 छान, छान, छान. बरं, तुमच्या काही मुलीच्या वडिलाकडून, मुलीकडून काय अपेक्षा?
नाही, अपेक्षा काय नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीनं लग्न लावून द्या, आम्हाला हुंडा बिंडा काय पाहिजे नाही. हां, आणि मुलीकडून अपेक्षा एवढंच की तिनं व्यवस्थित जेवणाचा स्वयंपाक केला पाहिजे, दोन तीन वेळचा, दोन वेळचा. माझे घरी म्हातारे आईवडील आहेत, त्यांना योग्य पद्धतीने सांभाळलं पाहिजे, घरदार योग्य पद्धतीने सांभाळलं पाहिजे, आलेल्या पाहुण्या रावण्याचं आदरातिथ्य केलं पाहिजे, बस. बरं, तुम्हाला काय काय आवडते?
त्याला सगळेच आवडते.
नाही, मला तसं काय आवडत नाही. फुटबॉल आवडते, कबड्डी आवडते, क्रिकेट आवडते. हां, बरं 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 बरं, काही घेत असता का?
अरे वा, हो आणा, मॅकडॉल 90 आणा. मॅकडॉल 90 घेतो आम्ही जरा जरा.
ए, मॅकडॉल नको रे, आयबी बोलो. मॅकडॉलनं लई त्रास होते. आयबीच बोलू अर्धी अर्धी.
म्हाताऱ्याला अर्धी आयबी आणा आणि आमच्या दोघाला एक मॅकडॉल आणा. हो, जरासा चकना पण घेऊन या.
अरे पिदाडे हो, काही घेत असता का म्हणजे दारू बिरू पित असता का? इथं का दारू पाजाय बसलो का मी? पोरीचा बाप आहे, चला उठा, चला. तुमच्या घरी मला पोरगी नाही द्यायची. काही घेत असता का म्हणले की आणा मॅकडॉल 90 आणा. सगळी गँग पिदाड दिसायली मथाऱ्या सगळं. चला, म्हणलं मला पोरगी द्यायची नाही तुमच्या घरी. गण्या, तू चाल बाहेर चालतो. सगळा सोयरिकीचा इचकोबा केला. काय पचर पचर तोंड उघडायची काय गरज होती का? हा.